मला वाटतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेची लोक म्हणतात झालेली आहे युती, पण बेजच्या निवडणुकीमध्ये झालेली आहे त्यांची माती. मला असं वाटतं की ठीक बा, ही बेजची निवडणूक होती, त्यांचा एकही माणूस निवडून आला नाही. त्या ठिकाणी शरद राव यांचा मुलगा शशांक राव जो आहे त्याला प्रचंड यश मिळालेलं आहे. बी जे पीचे काही लोक निवडून आलेले आहेत आणि दोन भाऊ जरी एकत्र आले तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीचा फायदाच आहे. त्यांनी दोघांनी एकत्र यावं आणि ते जर ते जर दोघे एकत्र आले तर मला वाटतं की महायुती सगळी एकत्र राहील की नाही काय तर सांगता येत नाही आहे. त्यामुळं ते आणि जरी एकत्र आले इथे तरी आम्हाला काय तोटा अजिबात नाही आहे. राज ठाकरेची फक्त सभा घेण्याएवढी ताकद आहे. सभा चांगल्या घेणं, इव्हेंट मॅनेजमेंट करणं एवढं त्यांचं काम आहे. त्यांना मतं मिळत नाहीत हे काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांनी किती प्रयत्न केला आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जरी एकत्र आले तरी महायुतीला त्याचा फायदाच आहे आणि आम्ही मुंबई महानगरपालिका ही जिंकू आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या जिंकण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे.